भावांनो, इकडं बघा कवडी गर्दी झाली आहे आणि इकडं वजीर आणि रायफल सुद्धा मैदानात आलेलं आहे. आता यांची गाडी सुद्धा होणार आहे. तर आपण थोडा वेळ थांबा. तर ती गाडी बिडी झुपायला घेतली त्याही. आम्ही पण बघताव कशी झुपतान द्या. बघू मुलाखत देतान का. नमस्कार दादा, आज महाराष्ट्र दिन निमित्त तुम्हाला खूप खूप शुभेच्छा, आंतरराष्ट्रीय कामगार दिन निमित्त सुद्धा.
नमस्कार.
आणि आपला अं, नंदींचं नाव काय आहे?
वजीर आणि रायफल.
वजीर आणि राय रायफल. कोणत्या गावचं?
उंबरणी.
उंबारणी. तर आपला आजचा पायरा कुठला आहे?
आमची घरचीच गाडी, पायरा नाही करत.
घरचीच गाडी आहे. तर आपली आजची विरुद्ध गाडी,
आपल्या मित्रांचीच गाडी आहे, गुरुशेठची गाडी आहे शेलूच्या.
आजचं नियोजन कोणी केला?
मी स्वतः नियोजन करतो,
तुम्ही स्वतः केला? लय बेकार आहे ना मग तुम्ही. <laughs> तर आता आपली गाडी सुटायला किती वेळ आहे?
नियोजन मीच करतो. आता एक दहा मिनिटात सुटेल.
दहा मिनिटात सुटेल. आ, या आपल्या नंदींपैकी सुट्टी मेकर कोणता आहे?
नंदी एक आपला हरीश गायकर असतो, केशव मामा सावतचा आणि हरिदास पैलवान.
हा, आपली गाडी घाटावर जाणार का उद्या?
नाही,
नाही ना? मग आपल्याला ही गाडी घाटावरती वगैरे कधी बघायला भेटणार?
घाटावर नाही जात आम्ही, मुंबईच खेळतो.
कधीच नाही जात. मुंबईमधूनच केलं होता. मजा येते ना मुंबईमधून? नुसता गारगार वारा सुटते ना इकडं.
गारगार वारा तडाख.
<laughs> चल मग भाऊ, तुमचा चांगला गुलाल होईल. बेस्ट ऑफ लक. नंतर भेटू आपण. नशिबान असल्यावर भेटू, नाही तर नाही भेटणार.
माझी गाण्याला.
घे ना तुझी.